नमस्कार, मी साहिल जोशी, मुंबई तक मध्ये आपलं स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीचे निकाल चार तारखेला लागणार आहेत. आज संध्याकाळी एक तारखेला ज्यावेळेस सातव्या फेरीचं मतदान सुद्धा संपलेलं असेल, त्यानंतर महाराष्ट्र आणि देशाचे एक्झिट पोल मुंबई तक वरती तुम्हाला बघायला मिळणार आहेत. पण त्यापूर्वीच विधान परिषद निवडणुकीचे पडघम वाजायला सुरुवात झालेली आहे आणि लोकसभा निवडणुकीचा प्रचार संपल्यानंतर किंवा प्रचारापूर्वी महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये तिकीट वाटपावरनं जो घोळ झाला होता, आपापसामध्ये उणीधुणी काढली गेली होती, ती संपतात तर संपतात तोच आता लोकसभा निवडणुकीनंतर विधान परिषदेवरनं महायुती आणि महाविकास आघाडीमधले पक्ष एकमेकांच्या समोर उभे टाकलेले आहेत. फार महत्वाची बातमी घेऊन आम्ही तुमच्या समोर आलेलो आहोत की विधान परिषद निवडणुकीपूर्वी महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये कशा पद्धतीचा संघर्ष सुरू झालेला आहे ते आम्हाला तुमच्या समोर ठेवायचं आहे. आज याची सुरुवात खरं तर मुंबई पदवीधर मतदारसंघापासून होणार आहे आणि या बाबतीत चर्चा करण्यासाठी माझ्याबरोबर माझा सहकारी ऋत्विक भालेकर सुद्धा जॉईन झालेला आहे. ऋत्विक, महत्वाची बातमी अशी आहे की नाशिक पदवीधर मतदारसंघावरनं ठाकरे गटातून संदीप गुळवे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे आणि ते काँग्रेसमध्ये होते. काँग्रेसमधनं त्यांना त्यांना नाशिक शिक्षक मतदारसंघामधून त्यांना ही उमेदवारी डिक्लेअर झालेली आहे. ते काँग्रेसमध्ये होते, त्यांना काँग्रेसमधनं शिवसेनेत घेऊन त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. काँग्रेसला ही गोष्ट अजिबात पसंत पडलेली नाही आहे आणि त्याच्यावरून त्यांचा तो संघर्ष दिसतोय. दुसऱ्या बाजूला अत्यंत म्हणजे महत्वाचा मानला जाणारा मुंबई पदवीधर विधानसभा मतदार विधान परिषद मतदारसंघ जो आहे त्याच्यावरनं सुद्धा अनिल परब यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने उमेदवारी दिलेली आहे आणि दुसऱ्या बाजूला शिवसेना शिंदेकडनं ही उमेदवारी मागण्यात येते. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीने सुद्धा यावरती क्लेम ठेवलेला आहे. काय नक्की माहिती याच्याबद्दल अजून सांगता येईल की मुंबई पदवीधरवरनं महायुतीमध्ये कशा पद्धतीची रस्सीखेच सुरू झालेली आहे?
अर्थात जेव्हा पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाच्या चार विधान परिषदेच्या जागेची निवडणुकीची घोषणा झाली त्यावेळेस पहिलाच आपण म्हणूया धक्का जो जर कोणी दिला असेल तर तो मनसेने दिलेला आहे. आणि मनसेमधून अभिजित पानसे यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर महायुतीतले इतर तीनही पक्ष एक प्रकारे बुचकळ्यात पडल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालेलं होतं. कारण ज्या मनसेने बिनशर्त पाठिंबा लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला दिलेला होता, ज्यांच्या प्रचारासाठी मनसैनिक रस्त्यावरती उतरून काम करताना पाहायला मिळत होते, अगदी एका आठवड्याच्या आतच त्याच मनसेने कुठेतरी मसल फ्लेक्सिंग आपण म्हणू शकतो अशा पद्धतीनं करण्याचा प्रयत्न हा केलेला आहे. अभिजित पानसे यांची कोकण पदवीधर लोकसभा विधान परिषद मतदारसंघामधून नाव जाहीर झालं आणि अर्थात त्यांनी आता दौरे सुद्धा सुरू केलेले आहेत. आज ते चिपळूणच्या दौऱ्यावरती आहेत. तर दुसरीकडे आपण पाहतोय महाविकास आघाडीमधून सुद्धा आज अचानकपणे ॲडव्होकेट संदीप गुळवे यांचा प्रवेश जो आहे हा शिवसेनेत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये करण्यात आलेला आहे. अर्थात ते काँग्रेसमधले कार्यकर्ते पदाधिकारी आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून शिक्षण क्षेत्र असेल, राजकीय क्षेत्र असेल, सहकार क्षेत्र असेल या आघाडीवरती काम करताना संदीप गुळवे हे आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. मात्र अचानक असं काय झालं की जेणेकरून त्यांना शिवसेनेमध्ये उद्धव ठाकरे गटामध्ये प्रवेश करावा लागतो आणि अर्थात त्यांची उमेदवारी सुद्धा प्रवेश करता करता क्षणीच जाहीर करण्यात आलेली आहे. असं सांगण्यात येते की संजय राऊत यांच्याकडनं शर्तीचे प्रयत्न झाले संदीप गुळवे यांचं मन वळवण्यासाठी. त्यांची चर्चा जी आहे ही काँग्रेसमधल्या बाळासाहेब थोरात यांच्यासोबत झालेली होती. कुठेतरी दावा जो आहे या जागेवरती काँग्रेसचा सुद्धा होता, परंतु शिवसेनेला ही जागा सोडण्यात यावी, मात्र उमेदवार जो आहे हा काँग्रेसचा आम्ही कायम ठेवू, आम्ही त्यांना पक्षप्रवेश देऊ आणि त्या ठिकाणी त्यांची उमेदवारी जाहीर करू, अशा पद्धतीचं एक ऍडजस्टमेंट जे आहे हे झाल्याचं पडद्यामागे सांगितलं जात आहे. त्यामुळे संदीप गुळवे यांचा आज शिवसेना भवनमध्ये पक्षप्रवेश साहिल सर झालेला आहे आणि अर्थात त्यांना उमेदवारी सुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे.
महत्वाची गोष्ट अशी आहे याच्यामध्ये की मुंबई पदवीधरवरनं म्हणजे ज्या पद्धतीने लोकसभा निवडणुकीच्या वेळेस आपण बघितलं की भारतीय जनता पार्टीला जास्त जागा हव्या होत्या आणि शिंदेनी अखेरपर्यंत दक्षिण मुंबईची जागा असेल किंवा उत्तर पश्चिमची जागा असेल यावरती आपला दावा सोडला नाही. ठाण्यावरच्या ठाण्यावरती सुद्धा त्यांचा दावा जो होता तो त्यांनी सोडला नाही आणि या तिन्ही जागा त्यांनी आपल्याकडे घेतल्या. भारतीय जनता पार्टीने खूप प्रयत्न केले की दक्षिण मुंबईची जागा त्यांना मिळावी, त्याचबरोबर भाजपचा हाही प्रयत्न होता की ठाण्यासाठी सुद्धा त्यांनी खूप जोर लावलेला होता. नाशिकवरनं सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेससाठी भारतीय जनता पार्टीने बॅटिंग केली होती, पण तरी सुद्धा ती जागा सुद्धा शिंदेने सोडली नाही. पण लोकसभा निवडणुकीचे लक्षात घेता भारतीय जनता पार्टीने कुठेतरी त्यांना ती परवानगी त्यांना त्यांना ती जागा देऊन टाकली. पण त्या पद्धतीची गोष्ट पदवीधरसाठी भारतीय जनता पार्टी एक्सेप्ट करेल का? माझी माहिती अशी आहे की किरण शेलार तरुण भारतचे संपादक आहेत, मुंबई तरुण भारतचे, त्यांचं नाव हे भारतीय जनता पार्टीकडनं पदवीधर मतदारसंघासाठी सुरू आहे हे कुठेतरी दिसत आहे. दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पार्टीचा अनेक वर्षापासूनच, कारण ओरिजिनली मुंबई पदवीधरचा जो मतदारसंघ होता तो भारतीय जनता पार्टीचा मतदारसंघ होता आणि त्यानंतर प्रमोद नवलकर हे शिवसेनेचे तिकडनं निवडून यायला लागले आणि त्यानंतर त्यांनी तो मतदारसंघ पूर्णपणे आपल्या ताब्यात ठेवला. अगदी आत्ता आत्तापर्यंत डॉक्टर दीपक सावंत हे पदवीधर मतदारसंघातनं भारतीय शिवसेनेचे आमदार आमदार म्हणून निवडून यायचे. नंतर शिवसेनेने स्थानीय लोकाधिकार समितीचे पोतनीस त्यांना तिकडनं पाठवायला सुरुवात केली आणि त्याच्यामुळे आपण बघितलं की उद्धव ठाकरेंवर रुसून दीपक दीपक सावंत हे शिंदेबरोबर गेले आणि आता त्यांचा प्रयत्न आहे की शिंदेकडनं त्यांना ती उमेदवारी मिळावी. पण असं होत असताना सुद्धा म्हणजे दीपक सावंत अगदी देवेंद्र फडणवीसांना सुद्धा या संदर्भात भेटून आलेले होते, पण तरी सुद्धा आज आशिष शेलार भारतीय जनता पार्टीची मिटिंग घेत आहेत आणि कुठल्याही परिस्थितीत पदवीधर विधानसभा पदवीधर विधान परिषद मतदारसंघ मुंबईचा यावेळेस शिंदेना सोडणार नाही ही भूमिका त्यांनी घेतलेली आहे. मुंबईमध्ये त्यांना लोकसभेला मात्र ऍडजस्टमेंट करावी लागली होती. आता भारतीय जनता पार्टी ती ऍडजस्टमेंट करेल असं वाटतं का ऋत्विक त्याच्यामध्ये? कारण आता तरी भाजपला असं वाटतंय की आता ठीक आहे, लोकसभेला आपण गरज होती, आपण ऍडजस्टमेंट केली, पण आता शिंदेनी या बाबतीमध्ये ऍडजस्टमेंट करणं कुठेतरी आवश्यक आहे. दीपक सावंत यांच्यासाठी ती ऍडजस्टमेंट होईल किंवा इव्हन शिंदे सुद्धा त्या बाबतीमध्ये जोर लावतील असं वाटतं का?
अर्थात दीपक सावंत यांचा गेल्या वर्षी जेव्हा प्रवेश झालेला होता शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये, त्याच वेळेपासून दीपक सावंत हे कायम या मुंबई पदवीधर मतदारसंघावरती दावा करत आलेले आहेत. अर्थात ही सीट आम्हालाच मिळेल, आमच्याच कोट्यात असेल असा विश्वास ते सातत्याने व्यक्त करतात. शिवसेनेतली मंडळी सुद्धा यावरती ठाम आहेत. परंतु दिवसागणिक राजकीय समीकरणं महाराष्ट्रातले अशा पद्धतीनं बदलत आहेत. अर्थात तुम्ही आता लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपाचा जो उल्लेख केला, तर कुणाला माहिती होतं की एकनाथ शिंदे यांना पंधरा जागा या ठिकाणी लढायला मिळतील. अर्थात सांगितलं जात होतं की दहाच्या आत त्यांना जागा मिळतील, परंतु पंधरा जागा मिळवण्यामध्ये एकनाथ शिंदे यांना यश मिळवलेलं आहे.
हम्म.
मात्र त्याचा परिणाम काय होणार आहे निकालांमध्ये, निकालांमध्ये त्यांना तशा पद्धतीनं यश मिळतं का याचं सुद्धा मला वाटतं कुठेतरी मूल्यमापन होणार आहे. अर्थात घोडे मैदान दूर नाहीये, चार जूनला या संदर्भातला निकाल स्पष्ट होईल, कोण किती जागा जिंकतंय किंवा कोण किती या ठिकाणी ताकदवर सिद्ध होते हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. मला वाटतं या सगळ्याच्या आधारावरती पुढच्या वाटाघाटी ज्या आहेत, मग त्या स्थानिक स्वराज्य संस्थेतल्या असतील, त्या विधान परिषदेच्या असतील किंवा मग अगदी विधानसभा निवडणुकीच्या असतील, या सगळ्या वाटाघाटी ज्या आहेत या यावरती अवलंबून असणार आहे.
हम्म.
प्रत्येकाचं बार्गेनिंग पॉवर जे आहे हे या निकषावरती मला वाटतं ठरेल. आणि अर्थात सध्या तरी एकनाथ शिंदे यांचं पारडं जरी जड दिसत असलं, दीपक सावंत यांचा मुंबई पदवीधर विधान परिषदेवरती दावा जरी कायम असला तरी भाजप सुद्धा त्या जागेवरती इच्छुक आहे, ही गोष्ट लपून राहिलेली नाहीये. या संदर्भात सातत्यानं आशिष शेलार असतील किंवा त्या ठिकाणी कोकण पदवीधरसाठी जिथून मनसेने उमेदवार दिलेला आहे तिथून रवींद्र चव्हाण असतील, हे बैठका घेतायत, हे चाचपणी करतायत आणि त्यांचे त्यांचे उमेदवार कोण आहेत ते सुद्धा मैदानात उतरवण्याची तयारी करतायत.
नाही, पण लोकसभा निवडणुकीची प्रचारचा प्रचार संपतो ना संपतोच, मतदान संपताना अजून निकालही लागलेला नाहीये आणि विधान परिषदेवरनं आपाप म्हणजे मनसेने तर उमेदवारच डिक्लेअर करून टाकला डायरेक्ट. आणि तिकडे भारतीय जनता पार्टीचा कोकण पदवीधरमध्ये तर स्थानिक आमदार आहे त्यांचे निरंजन डावखरे, पण तसं असताना सुद्धा मनसेने लोकसभेमध्ये आम्ही एकही जागा मागत नाही, आम्ही तुमच्या बरोबर आहोत, असे डिक्लेअर करून टाकलं. बऱ्याच ठिकाणी मनसेने त्यांचा कॅन्डिडेट नसताना सुद्धा आपण बघितलं की ॲज if मनसेच निवडणूक लढते अशा पद्धतीने ते प्रचार करत होते. आणि दुसऱ्या बाजूला आपण बघितलं की तिथे इथे मात्र यावेळेस म्हणजे आता त्यांची अपेक्षा आहे की त्यांना ती जागा मिळावी, पण ती भाजपची सिटिंग सीट आहे. कुठेतरी भारतीय जनता पार्टी आता ऍडजस्टमेंटच्या मोडमध्ये असेल का? मला वाटत नाही की भारतीय जनता पार्टी त्या पद्धतीने विधान परि विधान परिषदेसाठी शिंदेचं म्हणणं ऐकून घेईल. लोकसभेसाठी त्यांनी ऐकून घेतलं, लोकसभेला भाजपची गरज ही जास्त होती, पण आता मात्र भाजपला वाटतंय की नाही, आपल्याला आता इंडिपेंडेंटली या बाबतीमध्ये प्रयत्न केले पाहिजेत. लोकसभेनंतर भाजपचं युनिट इकडे ऐकेल याची शक्यता कमी आहे. म्हणजे मुंबईचं युनिट सांगायचं झालं तर त्यांनी अंधेरी पश्चिमला पूर्वेला सुद्धा लटकेंच्या म्हणजे निधनानंतर तिकडे जी पोटनिवडणूक होत होती तिथे शेवटपर्यंत आशिष शेलार म्हणत होते की नाही आपण लढलं पाहिजे, मुरजी पटेल यांनी फॉर्म पण भरला होता, पण नंतर मग भाजपच्या वरिष्ठांनी ठरवलं म्हणून तो फॉर्म मागे घ्यायला लागला त्यांना. आताच्या परिस्थितीमध्ये मुंबई युनिट ते ऐकायला तयार होईल अशी शक्यता कितपत वाटते? पदवीधरवरनं हा संघर्ष विधानसभेपर्यंत पण जाईल का? म्हणजे विधान परिषदेतनं सुरू झालेला जागा वाटपाचा संघर्ष हा विधानसभेपर्यंत पण जाईल का? कारण ऑलरेडी एनसीपीने सुद्धा आवाज लावायला सुरुवात केली आहे, कुठल्याही परिस्थितीत ऐंशी नव्वद जागा मिळाल्या पाहिजेत. म्हणजे भाजपला लोकसभेला ऍडजस्टमेंट करावंच लागलं, प्लस विधान परिषद आणि विधानसभेला ऍडजस्टमेंट करायची त्यांची मग तयारी असेल का त्याच्यामध्ये?
अर्थात म्हणजे इथे परिस्थिती अशी दिसते आहे की भाजपने जरी सरकार आणलेलं असलं, सत्तेत जरी त्यांचा वरचष्मा असला तरी महत्वाची पदं, महत्वाच्या निवडणुका यामध्ये कुठेतरी तडजोडी ज्या आहेत या भाजपला जास्त कराव्या लागत आहेत.
हम्म हम्म
भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडनं जे काही आदेश, जे काही निर्णय, जे काही सूचना मिळतात त्यानुसार खरं तर खालचं केडर काम करत असतं.
हम्म
भाजपमध्ये सगळेच शिस्तप्रिय आहेत ही गोष्ट काही लपून राहिली नाहीये. परंतु यामध्ये सगळ्यात महत्वाचं असं आहे की जरी यावेळेस भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी निर्णय घेतला की ही जागा आपण एकनाथ, आपण गृहीत धरूयात की एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला सोडावी लागेल किंवा मनसेला सोडावी लागेल, या वेळेला मात्र तिकडचा जो स्थानिक पदाधिकारी आहे, जो कार्यकर्ता आहे, तो इतका निराशेमध्ये गेलेला आहे किंवा इतका नाराज आहे, अर्थात त्याचं कुठेतरी आपल्याला त्या ठिकाणी उद्रेक होताना पाहायला मिळेल अशी शक्यता नाकारता येत नाही.
हम्म हम्म हम्म
कारण प्रत्येक ठिकाणी भाजपच्याच पदाधिकाऱ्याने, भाजपच्याच कार्यकर्त्याने त्या ठिकाणी सॅक्रिफाईस का करावं? अर्थात मुंबईच्याच लोकसभेच्या जागेबाबत बोलायचं झालं तर दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपचे दोन मोठे चेहरे रिंगणात होते.
हम्म हम्म हम्म
उत्तर पश्चिम मध्ये सुद्धा रवींद्र वायकरांचं नाव घोषित करण्यापर्यंत त्याच्या आधी कोणी उमेदवार त्यांना सापडत नव्हता. कित्येक लोकांच्या चाचपणी झाली, कित्येक लोकांची नावं समोर आली, चर्चेत आली, त्याच्या बातम्या झाल्या, परंतु अखेरीस रवींद्र वायकर यांना उमेदवारी द्यावी लागली. तिथला सुद्धा उत्तर पश्चिम मधला सुद्धा भाजपचा केडर जो आहे हा कुठेतरी नाराज होता आणि मारून मुटकून त्यांना या ठिकाणी मित्र पक्षासाठी बलिदान द्यावं लागते आणि त्यांच्या प्रचारासाठी खांद्यावरती झेंडे घेऊन नाचावे लागतात, अशा पद्धतीची भावना जी आहे ही जास्त वाढत चाललेली आहे आणि त्याच्यामुळे भाजपची अंतर्गत यामुळे धुसफूस मोठ्या प्रमाणात सुरू झाली आहे. अर्थात ती चव्हाट्यावरती येत नाही याबद्दल माध्यमांसमोर निश्चितपणे बोललं जात नाही, परंतु अशाच पद्धतीनं जर त्या ठिकाणी तडजोडी कराव्या लागल्या साहिल सर, तर मला वाटतं याचे पडसाद जे आहेत हे फक्त येणाऱ्या विधानसभा निवडणुकीतच नाही तर स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सुद्धा मोठा फटका याचा भाजपला बसल्याशिवाय राहणार नाही.
हम्म. नाही, पण दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीमध्ये पण आपण पुन्हा तोच संघर्ष होताना बघायला मिळतो आपल्याला की काँग्रेस नाशिक शिक्षक मतदारसंघातनं उमेदवारी त्यांना हवी होती. असं असताना आता ह्यांनी शिवसेना युबीटीने त्यांना पक्षात पण घेतलं गुळवेना आणि त्यांना उमेदवारी पण डिक्लेअर करून टाकली. पदवीधर तर ते लढवतातच आहेत. तीन तारखेला अनिल परब तिकडनं फॉर्म भरणार आहेत. अनिल परब यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे विधान परिषदेची, मुंबई पदवीधरची. त्यामुळे ते तर लढतच आहेत तिकडे. तिकडे परत आपण बघतो की नाशिकमध्ये सुद्धा हे करायला लागते. म्हणजे महाविकास आघाडीमध्ये सुद्धा जे भाजप शिंदेमध्ये चालू आहे तेच उद्धव ठाकरे आणि काँग्रेसमध्ये पण चालू चाललेलं आपल्याला बघायला मिळतंय ना.
हो, म्हणजे आता यामध्ये महाविकास आघाडीमध्ये सुद्धा अशाच पद्धतीची तडजोड करावी लागते का, तर निश्चितपणे लागते, परंतु यामध्ये अस्तित्वाची लढाई असल्यामुळे आणि प्रत्येक सीट या ठिकाणी जी आहे ही आपले आपली ताकद वाढवणारी आहे, कुठेतरी आपल्याबद्दलचं परसेप्शन क्रिएट करणारी आहे, यासाठी विशेष काळजी मात्र महाविकास आघाडीचे नेते आपल्याला घेताना दिसत आहेत.
हम्म.
जसं मी सुरुवातीलाच सांगितलं, या संदर्भात जागा कोणी लढवावी, मुंबई शिक्षक असेल, मुंबई पदवीधर असेल, कोकण पदवीधर असेल, या संदर्भात जेव्हा आम्ही काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांना सातत्याने विचारत होतो पत्रकार परिषदांमध्ये, त्यावेळेस कुठेही तोल ढळू न देता नाना पटोले हे सातत्याने सांगत होते की आम्ही उद्धव ठाकरेंशी चर्चा करू, आम्ही शरद पवारांशी चर्चा करू, आम्ही समन्वयानं याच्यातनं तोडगा काढू, कुठलाही विसंवाद आमच्यामध्ये नाहीये आणि अर्थात जर तडजोडी कराव्या लागल्या तर त्याच्यासाठीही आम्ही तयार असल्याचीच भूमिका काँग्रेसकडनं या ठिकाणी पाहायला मिळत होती. मला असं वाटतं की कुठेतरी विधानसभेमध्ये आता ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये त्या निवडणुका लागतीलच, परंतु विधान परिषदेमध्ये मोठ्या प्रमाणात तीस पेक्षा जास्त जागा ज्या आहेत या रिक्त होणार आहेत आणि तिथे सध्या जरी आपण जर संख्याबळ पाहिलं किंवा मता जी सदस्य संख्या पाहिली तर यामध्ये थोडं फार का होईना पण पारडं जे आहे हे महाविकास आघाडीचं जास्त असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
हम्म. हम्म.
ते आपल्याला कुठं गमवावं लागू नये आणि याचा फटका जो आहे हा येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला बसू नये.
हम्म. हम्म.
विधानसभेमध्ये बहुमत हे अर्थात महायुतीचं आहे, सरकार त्यांचे आहे, परंतु महायुतीमध्ये तरी आपला समन्वय हा कायम राहिला पाहिजे. यासाठी फक्त महायुती महाविकास आघाडीचे तीन पक्षच नाही तर इतर पक्ष म्हणजे शेकापा असेल किंवा शिक्षक भारती असेल, अशा सर्वांना सोबत घेऊन कुठेतरी समन्वयाच्या भूमिकेत महाविकास आघाडीचे नेता सध्या तरी दिसत आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
अर्थात पुढे कशा पद्धतीनं हे राजकारण बदलतं हे पाहणं महत्वाचं ठरेल सर.
किशोर दराडे तिकडनं आमदार होते खरं तर नाशिक शिक्षक मतदारसंघामधनं, पण त्यांचं तिकीट कापून काँग्रेस पण आलेल्यांना त्यांनी तिकडे विधान परिषद दिली आहे. म्हणजे लोकसभेपूर्वी आपण चित्र बघत होतो की जिथे शिवसेना युबीटी विधान परिषदेच्या वेळेस ऍडजस्टमेंट करत होती, त्यांनी धंगेकरांना पाठिंबा दिला, नाशिक नागपूरमध्ये त्यांनी पदवीधरमध्ये पाठिंबा दिला काँग्रेसला, अमरावतीमध्ये शिवसेनेत असलेल्यांना लिंगाडेंना त्यांनी काँग्रेसने आपल्या पक्षात घेतला आणि त्यांना उमेदवारी दिली, तिथेही त्यांनी पाठिंबा दिला, कोल्हापूरची जागा त्यांना सोडलेली होती.
कोल्हापूरची जागा सोडली.
पण तेच हेच एक्झॅक्टली आपल्याला लोकसभेच्या वेळेस दिसत होतं की शिंदेसाठी भारतीय जनता पार्टी ऍडजस्टमेंट करते, पण असं असताना आता विधान परिषदेमध्ये ही ऍडजस्टमेंट होईल का हे हे बघणं महत्वाचं असणार आहे, कारण शेवटी लोकसभेनंतर या सगळ्या गोष्टींचे संदर्भ बदलू शकतात. महाराष्ट्राने यापूर्वी सुद्धा एकला चलोरेच्या नावाखाली निवडणुका बघितल्या आहेत दोन हजार चौदा मध्ये. जर हे हाच संघर्ष पुढे वाढत गेला तर महाराष्ट्रातलं चित्र थोडंसं वेगळं झालेलं असेल, पण महाराष्ट्राच्या लोकसभेचं चित्र काय असू शकतं महाराष्ट्रातनं हे आपल्याला संध्याकाळी पाच पासून मुंबई तक वरती बघायचं आहे. त्यामुळे मला प्रेक्षकांना सांगायचं आहे की तुम्ही मुंबई तक वरती जॉईन करा. पाच वाजल्यापासून पाच वाजल्यापासून आमचं एक्झिट पोलचं कव्हरेज सुरू होणार होणार आहे. आम्ही आधी स्ट्रिंगर्स आमचे जे आहेत, वेगवेगळे रिपोर्टर्स आमचे महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या भागात आहेत, त्यांचं परसेप्शन काय आहे या निवडणुकीकडे, कोण निवडून येऊ शकतं असं त्यांना वाटतं, इथून आम्ही सुरुवात करणार आहोत आणि नंतर वेगवेगळे नंबर्स तुमच्या समोर येणार आहेत एक्झिट पोलचे, त्याच्यावरती आमची दिवसभर रात्री उशिरापर्यंत ही चर्चा असणार आहे. त्यामुळे तुम्ही त्या चर्चेमध्ये सामील व्हाच. पण विधान परिषद निवडणुकीवरती सुद्धा आमचं लक्ष असणार आहे, कारण विधान लोकसभेचा निकाल लागल्यानंतर लगेचच विधान परिषदेची रणधुमाळी सुरू झालेली असेल, विधानसभेचं अधिवेशन सुद्धा मुंबईमध्ये असणार आहे लगेचच, त्यामुळे त्या सगळ्यांवरती आमचं लक्ष असणार आहे. त्यामुळे मुंबई तकचं युट्यूब चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक केलं तर आमचे अपडेट्स मिळू शकतात. बघत राहा मुंबई तक.